नमस्कार, Max Maharashtra मध्ये सर्व रसिक प्रेक्षकांचं स्वागत करतो. parbhani लोकसभेसाठी उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. दरम्यान सर्वच पक्षातील उमेदवार हे प्रचार भेटीला सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळते. महायुतीकडून महादेव जानकर तर महाविकास आघाडीकडून तब्बल तिसऱ्यांदा संजय उर्फ बंडू जाधव हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आपल्याला पाहायला मिळते. तर वंचित बहुजन आघाडीकडून हवामान अभ्यासक panjabrao dakh हे देखील या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूणच मतदारसंघाची आपण जर माहिती घेतली तर parbhani, Jintur, Gangakhed, Pathri सह जालना जिल्ह्यामधील घनसावंगी आणि परतूर असा एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश या parbhani लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. एकंदरीतच या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला देखील मानला जातो. मात्र यावेळी या मतदारसंघामध्ये तिहेरी लढत होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र असं असलं तरीही महादेव जानकर विरुद्ध संजय जाधव यांच्यात जोरदार रंगत देखील पाहायला मिळणार आहे. मुळात महादेव जानकर यांना या लोकसभेत धनगर मतदारांचा पाठिंबा मिळाला तर ही लढत बंडू जाधव यांना जड जाऊ शकते का? भाजपाच्या पाठिंब्यामुळे जानकर यांनी दोन हजार चौदामध्ये बारामती लोकसभा लढवली होती, तेव्हा त्यांनी साडेचार लाख मतदान मिळवलेली होती. धनगर समाजाचा पाठिंबा हेच जानकरांचं राजकीय ओळख म्हणून देखील मानल्या जाते. एकंदरीतच या लोकसभा मतदारसंघामध्ये जातनिहाय टक्केवारी पाहिली तर एस सी मतदार हे या मतदारसंघामध्ये तेरा टक्के आहेत, तर एस टी मतदार हे दोन टक्के आपल्याला पाहायला मिळतात. तर मुस्लिम मतदार हे बारा टक्के देखील असल्याचं या मतदारसंघामध्ये बोलल्या जात आहे. एकंदरीतच ओबीसी आणि धनगर समाजाचे एकूण तीन लाख जवळपास मतदान या विधान असल्याचं आपल्याला माहिती मिळते. तर एकूणच गंगाखेड आणि जिंतूर मतदारसंघ हा वंजारी मतदारांसंघ मतदारांची संख्या जास्त प्रमाणात असल्यामुळे पंकजा मुंडे आणि महादेव जानकर यांच्या भाऊबहिणीच्या नात्यामुळे एकमेकांना या मदत करतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या लोकसभा निवडणुकीच्या परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी देखील parbhani लोकसभा लढवण्याची तयारी दाखवली होती. तर राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांनी देखील parbhani लोकसभा लढवण्याची तयारी दाखवली, कारण राजेश विटेकर यांनी बंडू जाधव यांना मागील लोकसभेत चांगली टक्कर दिलेली होती. मात्र या दोघांनाही parbhani लोकसभेचं तिकीट न मिळाल्यामुळे परतूर आणि parbhani महायुतीची जानकर आणि यांना कशा पद्धतीनं मदत होईल हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर एक एकीकडे वंचित बहुजन आघाडीचे panjabrao dakh यांनीही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपली कंबर कसलेली आहे. मात्र हवामान अभ्यासक डख हे आता कोणाचं हवामान बदलतील हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर parbhani लोकसभा मतदारसंघात बंडू जाधव हे मराठा उमेदवार आहेत, त्यामुळे बंडू जाधव यांना या लोकसभेत मराठा मतदारांचा रोषाला सामोरे जावे लागणार का, की महादेव जानकर यांना धनगर स-, समाज मतांचं या लोकसभेत फायदा होणार, हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. असं असलं तरी ही रंगत मात्र तिहेरी होणार असल्याचं मात्र निश्चितच आहे. मॅक्स Maharashtraसाठी मी अजय गाडे, जालना.